नमस्कार मित्रांनो, घर आपलं नशीब आपलं, नशिबातलं कोणी घेऊन जात नसतं. फक्त वेळ फार महत्त्वाची आहे. वेळेत आपण कोणतंही कार्य केलं तर आपल्याला त्याच्यात यश येतं. आज हे न्यू सातारा जिल्हा नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित मल्टीस्टेट झाली. आता शेड्यूल होईल, बँकेत रूपांतर होईल. आपण ह्या न्यू साताराच्या माध्यमातून गोरगरीब सर्वसामान्य माणसासाठी हे प्रोजेक्ट आहे मित्रांनो. एखाद्याचं बजेट लो असतं त्यांच्यासाठी हा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. आपल्याला जर घर हवं असेल तर जास्त विचार करत बसू नका, घर घ्या, अवश्य घ्या. भले थोडंसं ॲडजस्टमेंट करा पण घर घ्या. ही वेळ पुन्हा तुमच्यासाठी येणार नाही मित्रांनो. मी तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवतो आहे, त्याचं कारण एकमेव आहे की तुम्हाला जर घर हवं असेल तर अवश्य घ्या आणि ह्या प्रोजेक्टमध्ये गुंतवणूक करा मित्रांनो. हे तुम्हाला हा आहे संपूर्ण परिसर मी दाखवतो. हे पहा, हा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे. हा जो खाली तुम्हाला दिसतोय तो सर्व्हिस रोड जोडला जाणार आहे पुणे एक्सप्रेस हायवेला. आणि हा जो आहे तो संपूर्ण आपला प्रोजेक्ट आहे, आरिवलीचा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. हे गेट आहे, गेटमधून एंट्री असणार आहे. तुम्ही अवश्य या, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, तुम्हाला आम्ही अवश्य सहकार्य करू मित्रांनो. मला जास्त तुम्हाला काही बोलायचं नाही. हा जो फॅसिलिटी काय भेटतात तेही तुम्हाला माहिती आहे. हे बघा, इथं पाण्याची फिल्टर टाकी बनवलेली आहे. ही रिक्षा दिसते त्याच्यासमोरच आहे ना फिल्टर टाकी आहे. आणि 24 तास पाण्याची सोय आहे. कोणत्याही प्रकारचे तुम्हाला पाण्याची अडचण नाही आहे, वाहतुकीचंही अडचण नाही आहे. पनवेल स्टेशन जवळ आहे, मेट्रो खारघरला आहे, सोमाटणे स्टेशन जवळ आहे. कधी भविष्यामध्ये आपल्याला जर गावी जायचं झालं तर आपण गावावरून ताबडतोब मुंबईपर्यंत पोचू शकतो, पनवेलमध्ये लवकर पोचू शकतो. आणि मुंबईमध्ये पोचायचं असेल तर आपल्याला प्रवासात किती तकलीफ होते, ट्रॉफिकमध्ये किती तकलीफ होते, याचा तुम्ही बारकाईने विचार करा. तुम्ही आज विचार करत असाल हे पनवेल स्टेशनपासून 7 किलोमीटरचं अंतर आहे. मित्रांनो, एक्सप्रेस हायवेला जर तुम्ही हायवेनं आलात तर एवढा वेळ देखील लागणार नाही आहे. भविष्याचा विचार करा, फ्युचरचा विचार करा आणि दिलेल्या कॉन्टॅक्टवरती संपर्क साधा. आमचं कॉन्टॅक्ट असतं ऑफिसला. आज मी हे रिक्षा ड्रायव्हर जरी असलो तरी वास्तुरचनामध्ये मी काम करत असतो. मी सातारा जिल्हा नागरिक सहकारी पतसंस्थेमध्ये सुद्धा काम करत असतो. आणि तुम्ही अवश्य कॉन्टॅक्ट करा. वाटलं तर तुम्हाला मी माझा I card दाखवतो. हे बघा, हे I card बघा. रितसर आम्ही ओरिजिनल कामं करत असतो मित्रांनो. कुणाची फसवणूक आम्हाला करायची नाही आहे. इज्जतीनं घर मिळवून देण्यापर्यंतची जबाबदारी आमची असते. तुम्ही अवश्य या.
आम्ही तुम्हाला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करू. माझ्या दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. मी यूट्यूबचा माझा चॅनल आहे, चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करतो आहे. अवश्य तुम्ही या आणि एक छोटंसं आपल्या बजेटमधलं घर घ्या. कशाला मोठापणा पाहिजे? ओराव घालायचं तो मोठापणा कशाला पाहिजे? तो मोठापणा करोडोच्या प्रॉपर्टीचे स्वप्न नका बघू. छोटंसं घर घ्या, नंतर मग करोडपतीपणा. आणि तुम्हाला हा संपूर्ण एरिया दाखवतो मी. हा सर्व्हिस रोडसुद्धा तुम्हाला दाखवतो. ह्या सर्व्हिस रोडवरनं आहे ना, हा भविष्यामध्ये सर्व्हिस रोड ओल्ड पुणे रोडला आहे ना जोडणार आहे. ओल्ड पुणे रोड एक्सप्रेस हायवेला जोडणार आहे हा रोड. आता हे मी खाली पण आलो आहे बघा, एक्सप्रेस हायवेला आहे ना हा जोडला जाणार आहे रोड. मला कोण वाईट बोलतं मी त्याचा विचार नाही करत. आता हे कंस्ट्रक्शनमध्ये बघा लोक बघायला येतात आणि बुकिंग पण करतात. आता तुम्ही जर विचार करत असाल, हे जो चापत बसतो ना त्याचा काही फायदा होत नाही. त्याच्या हातातमध्ये काय येतं? झिरो. त्यामुळे हे ओल्ड पनवेल रोडला आहे ना एक्सप्रेस हायवे जोडला जाणार आहे. तुम्ही जास्त विचार करत बसू नका, घर घ्या, आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला चांगलं सहकार्य करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.